त्रासात असणाऱ्या व्यक्तीला त्रासातून बाहेर काढणं केव्हाही चांगलं, पण प्रत्येक वेळेला त्या व्यक्तीला बस होते, बस कर आता, किती दिवस हेच करणार, तू सारखं सारखं काय इतका त्रास करून घेत आहे, बस कर आता, अशा बोलण्याने आपण त्या व्यक्तीचा त्रास कमी करत नसतो. तर आपल्या बसबस करण्याने, आपल्या सतत थांबवण्याने त्यांचा त्रास आपण दाबत असतो आणि असा त्रास जेव्हा आपण दाबतो तेव्हा ती व्यक्ती इथून पुढे तुमच्या पुढे कुठल्याही प्रकारचा त्रास व्यक्त इथून पुढे ती व्यक्ती तुमच्यासमोर कुठल्याही प्रकारचा त्रास व्यक्त करत नाही. ती तुम्ही नसताना, एकांतात असताना आणि मग खूप विचित्र पद्धतीने तो त्रास बाहेर पडतो. त्यामुळे ज्या व्यक्तीला त्रास होतो आहे, जी डिप्रेशनमध्ये आहे, तिला त्या डिप्रेशनमध्ये किंवा त्या त्रासामध्ये राहू देणं आणि त्याचा अनुभव घेऊ देणं हे खूप महत्त्वाचं आहे. या काळामध्ये तुम्ही काय करू शकता, तर या काळामध्ये फक्त तुम्ही इतकं सांगू शकता की तुम्ही त्यांच्याबरोबर आहात, ते जे काही सांगत आहे ते तुम्ही शांततेने सहानुभूतीपूर्वक ऐकत आहात याची समोरच्या व्यक्तीला खात्री होणं हेच खूप जास्त आवश्यक आहे. त्या व्यक्तीला रडायला आलं तर रडू द्यावं, तिला ओरडावं वाटत असेल तर ओरडू द्यावं, तिला उपाशी राहावं वाटत असेल तर उपाशी राहू द्यावं. खूप जास्त फोर्स करू नये कुठल्याही गोष्टीचा. हे सगळं करू देण्याने काय होईल, तर तिचा त्रास, तिचा त्रासाच्या अनुभवाचं जे काही एक्सप्रेशन आहे ते होऊन गेल्याच्या नंतर तो त्रास खरं तर हळूहळू कमी होत जाईल. ती ओरडत असताना, आदळआपट करत असताना नीती शिकवू नये, हे बरोबर नाही, ते चुकीचं आहे, हे असं काय आहे, अशा प्रकारच्या नीती शिकवण्याने सुद्धा तिचा त्रास कमी होत नाही, तर तो वाढायच्या शक्यताच जास्त असतात. तो मला समजतो आहे, तो त्रास होणं कसं चुकीचं आहे, ते कसं फालतू आहे, हे काय, याला काय अर्थ आहे, अशा प्रकारे जर तुम्हाला कळत असेल की व्यक्ती जेन्युइनली त्रासात आहे तर या सगळ्या सल्ल्यांना काहीही अर्थ राहत नाही. आता तुम्ही म्हणाल, पण त्या व्यक्तीला मग त्रासातून बाहेर काढायचं नाही का? तर अर्थातच काढायला पाहिजे, पण तशी त्याची इच्छा असेल तर. प्रत्येक वेळेला तिला सोल्युशन, डिप्रेशनमध्ये असताना तिला सोल्युशन देणं हे सोल्युशन ठरत नाही, उलटं त्या सोल्युशनबद्दल तिच्या मनात रेझिस्टन्स तयार होतो. त्यामुळे जर त्या व्यक्तीला वाटलं की तिला त्या प्रसंगामधून बाहेर पडायचं आहे, तिला काहीतरी नवीन पाहायचं आहे, तर ती तसं तुम्हाला सांगेल, ती तुम्हाला रिक्वेस्ट करेल आणि अशी रिक्वेस्ट केल्याच्या नंतर तुम्ही त्या व्यक्तीला खरं तर काहीतरी सोल्युशन द्यायला पाहिजे. त्याच्याशिवाय तिची जर इच्छा नसेल तर ते देणं हे कुठल्याही पद्धतीचं सोल्युशन असू शकत नाही. बरेचदा त्रासात असणाऱ्या व्यक्तीला त्रासातून बाहेर काढणारं कोणीतरी नको असतं, तर तिला फक्त अशी व्यक्ती हवी असते की जी तिचं त्रासात असणं ऐकून घेते. अशी व्यक्ती आहे की जिच्यासमोर बोलता येते, ती तुम्हाला बोलत असताना थांबवत नाही, ती कुठल्याही प्रकारचे सोल्युशन किंवा त्याच्यावर सल्ले देत नाही. अशी कोणीतरी व्यक्ती मिळणं हेच खरं तर त्या त्रासातून बाहेर पडण्यासाठीचं एक खूप मोठं सोल्युशन असू शकतं. तुमच्यासमोर तो त्रास व्यक्त करून त्या व्यक्तीलाच बोलता बोलताच त्या त्रासातून बाहेर पडण्याचे मार्ग आपोआप सापडायला लागतात, गवसायला लागतात. तेव्हा त्रासात असणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर एकच वाक्य तुम्ही बोलू शकता जे 100% हार्मलेस आहे, ज्याने तिच्या मनात कुठल्याही प्रकारचा निगेटिव्ह भाव तयार होत नाही. आणि ते वाक्य म्हणजे ती सांगत असताना ते ऐकून घेणं आणि बरं, ओके, ठीक आहे, बरं, अच्छा, असं होतंय का, ओके, बरं, अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही ऐकून घेता तेव्हाच त्या व्यक्तीला त्याच्यातून बाहेर पडणं खूप सोपं होतं. तेव्हा त्रासात असणाऱ्या व्यक्तीला ती म्हणत असेल की मला खूप जोरजोराने रडा वाटतं, तुम्ही म्हणायला पाहिजे बरं रड, रडा वाटतंय रड, ओरडा वाटतंय बरं ठीक आहे ओरड, तुला वाटतंय का मी इथे थांबू की नको थांबू, बरं इथे मी नको थांबायला हवं आहे का, ठीक आहे मी नाही थांबत. आणि हे नाही थांबणं, तुमचं स्वतःला तिथून काढून घेणं हे खूप प्युअर भावनेने तुम्ही करायला पाहिजे. कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये सार्कॅझम, कुठल्याही प्रकारे काहीतरी रागाच्या भरात तसं बोलणं आलं नाही पाहिजे. त्या व्यक्तीला एकट्यात पडून राहावं वाटत असेल, तिने म्हटलं की मला पुढचे 4 दिवस कोणालाही भेटायचं नाही, मला एकट्यात पडून राहायचं आहे, त्यावेळेला तुला काय एकट्यात पडायचं असतं, हे काय भलतंच, अशा प्रकारे रिॲक्शन न देता ओके तुला असं वाटतंय का की एकट्यात राहावं, तुला त्यांनी बरं वाटत असेल तर ठीक आहे, बिलकुल मी तुला तशी मुभा देते, तुला या काळामध्ये कधीही वाटलं मला फोन, मला बोलवावं तर मला नक्की बोलव, हे वाक्य सगळ्यात जास्त हार्मलेस असू शकतं. त्यामुळे त्रासात असणाऱ्या व्यक्तीचा रडण्याचा, ओरडण्याचा, उपाशी राहण्याचा, भनंगपणे फिरण्याचा, दिवसरात्र काहीही करत राहण्याचा हक्क आपण मान्य करायला हवा. एक 2-3 दिवसापूर्वी मी जेव्हा कबीर सिंग पाहिला, त्यामध्ये त्या कबीर सिंगची आजी, कबीर सिंग त्रासात असताना कबीर सिंगचा भाऊ आजीला म्हणतो की तू त्याला सांग, तू त्याला समजावून सांग, तू त्याला त्याच्यातून बाहेर काढ. तेव्हा ती आजी एक वाक्य म्हणते जे मला फार आवडलं. ती असं म्हणते की suffering is very personal, let him suffer. Suffering हे खरंच खूप पर्सनल असतं, प्रत्येकालाच नेमकं काय सफरिंग होतं हे सांगता येत नाही. त्यामुळे सफरिंगमध्ये असणाऱ्या, त्रासात असणाऱ्या व्यक्तीला त्या त्रासामध्ये असू देणं आणि त्याच्यामध्येही तुम्ही सोबत आहात, तुम्ही त्यांच्या सिक्युरिटीसाठी, प्रोटेक्शनसाठी सोबत आहात असा विश्वास देणं हीच पहिली गरज बनते. तेव्हा don't get disappointed, disappoint होऊ नका, त्यांच्या त्रासाला डिसॲग्री करू नका आणि तिला राहू तुम्ही त्यांच्यासोबत आहात हे सांगा, एम्पॅथी दाखवा.